नमस्कार मंडळी, राम राम. हा ब्लॉग आहे आमच्या गावात तीज टाकले होते तेव्हा आम्ही तीज तोडायला गावी गेलो होतो. तर पोळाच्या मागच्या दिवशी आमची तीज तुटली होती, तर आम्ही एक दिवस पहिलेच गेलो होतो. तर एक दिवस म्हणजे आमचं जागरण असतो एक दिवस तीज तुटण्याच्या आधी, तर त्या दिवशीच आम्ही गेलो होतो. तर आता पूर्ण गावातल्या मुली नदीत पाणी आणायला जात आहे. तर मस्त गाणे वगैरे म्हणूनच जातात आमच्यामध्ये. तर स्किप न करता ब्लॉग पाहत राहा फ्रेंड्स. आजचा ब्लॉग खूप छान आहे. आम्ही बोरगडी झपायला जात आहो असे म्हणतात, असं गाणं म्हणतात आणि जातात मुली. म्हणजे याचं कारण असं असते, म्हणजे एक काट्याचं झाड असतो गावाच्या बाहेर, तिथे पूर्ण गावातल्या मुली म्हणजे आपले हरभरा असते ना, ते टाकायला जायचं असतं आणि मुलं त्यांना टाकू देत नाही, म्हणजे असा हा गेमसारखाच असतो. तर ते टाकून पाणी भरून मग तिथेच थोडं गाणे म्हणून नाचतात सगळे. मग आता घरी येत आहे. तर 8-10 वर्षानंतर आमच्या गावात तीज टाकले होते. तर मुलीला काही माहीत नव्हतं म्हणजे कसं करायचं असतं काय नाही. तर पूर्ण गावातल्या नाईक कारभारीन म्हणजे असं 4-5 बाया गेले होते, आई पण होती त्यांच्यासोबत. तर मस्त गाणे वगैरे म्हणून येत आहे. दुपारी पूर्ण गावातले मुलं जाऊन शेतातून हा माती आणतात आणि आम्ही तीज टाकतो नाही. या तीजाचे देवी देवता असतात त्यांना मातीपासूनच बनवले जातात. तर संध्याकाळी बनवतात, एक रात्रभर ठेवतो आम्ही आणि मागच्या दिवशी तीजासोबत यांना विसर्जन करतो आम्ही. तर पूर्ण खूप छान बनवतात, देवी देवता असतात, यांचं नाव गणगौर असतो. तर यांचं पण मी तुम्हाला फोटो शेअर करते, खूप छान असते. आणि संध्याकाळी पूर्ण गावातल्या म्हणजे बाया मुली पूर्ण पूजा करतात त्यांची, पुरणपोळीचं नैवेद्य दाखवतो आम्ही. तर असं पूर्ण आमचं तीजचं कार्यक्रम असतो, खूप छान असतो. संध्याकाळी आता त्या देवी देवताची पूजा करत आहे. तर पुरणाचं नैवेद्य पूर्ण गावातले लोक आणतात, सगळे पूर्ण नैवेद्य दाखवून पूजा करतात. तर मस्त गाणी म्हणून पूजा करत आहे.
कोई आरी कोणी काय टाणे मारी?
गणगौरची पूजा झाल्याच्या नंतर पूर्ण गावातल्या बाया गाणे म्हणून नाचतात. नंतर दोना खोसायचा कार्यक्रम असतो. तर एक मुलगा हातामध्ये तीज धरून थांबते आणि पूर्ण गावातल्या मुली गाणे म्हणून नाचतात. नंतर ते मुलाच्या हातामधून घ्यायचं असतं. थोडा अर्धा तास हा गेम असतो. तर पहिले मुलगा देत नाही, नंतर देऊन टाकते. तर असं खूप छान असतो. नंतर पूर्ण डान्स वगैरे करतात. दोना खोसायचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर 1-2 तास डीजेवर मस्त सगळे डान्स करतात. आणि लवकरच मी तुम्हाला तीजचे पण व्लॉग शेअर करेन. तर असं होतं माझा आजचा व्लॉग. चला मंडळी, या व्लॉगला इथे एंड करत आहे. कसं वाटलं तुम्हाला हा व्लॉग? लाईक करा, शेअर करा.